आमचं म्हणणं असं आहे की ह्या महिला उत्पादनाचं काम करणारे आहेत, म्हणजे निर्मितीचं काम करणारे आहेत. शालेय पोषण आहार, शाळेमध्ये मुलं जास्त यावी, त्यांना चांगला आहार मिळावा, अशा महिलांना त्यांच्या कामाचं दाम मिळावं. खऱ्या अर्थानं ह्या आमच्या भगिनी आहेत सगळ्यांच्या. या काही घरात बसून काम न करता मागत नाही, घामाचं दाम मागतायत. तर यांच्या घामाचा दाम त्यांना सरकारनं दिला तर खऱ्या अर्थानं महिला दिन साजरा केला असं होईल. ओके.
आज जे शासनाने जो आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन जर पूर्ण नाही झालं तर आम्ही येत्या काळामध्ये मुंबईमध्ये दोन लाख सहासष्ट हजार महिला घेऊन खूप मोठं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि म्हणून आम्ही शासनाला अशी विनंती करतो की जी तुम्ही एक निर्णय घेतलेला एक हजार रुपये वाढीचा, दहा महिन्याऐवजी बारा महिने मानधन द्या, दिवाळी भाऊबीज द्या इत्यादी जी इतर राज्यामध्ये जी भौतिक सुविधा मिळ मिळतात ह्या कामगारांना, त्या कामगारांना तुम्ही दिल्या पाहिजेत. नाही दिल्या तर आमच्याशी म्हणजे कामगारांशी सी I to संघटनेशी गाठ आहे हे सांगून.
सर, जे कोरोना काळामध्ये झालेलं नुकसान, त्या नुकसान भरपाईबाबत सरकारकडून नेमकं काय आश्वासन?
नाही, कोरोनाच्या काळामध्ये तर सी टू संघटनेने एक निवेदन देऊन त्यांना सांगितलं की ह्या शालेय पोषाहार कामगारांना मानधन सुरू राहू द्या, तुमच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा आज ना उद्या सुरू होणारच आहेत, पण त्यावेळेस त्यांनी संघटनेची विनंतीची मान देऊन त्यांनी या कामगारांना मानधन दिलेलं आहे,
वीस महिन्याचं मानधन महाराष्ट्र सरकारनं त्यावेळी दिलेलं आहे.
दिलेलं आहे.
यंदा.
माझं नाव नंदा बांगर, मी अहिल्यानगर इथून आलेले आहे. तर मी एक शा महिला कर्मचारीच आहे, आहार शिजवणारी स्वयंपाकी. तर आम्हाला ते त्र्याऐंशी रुपये रोज आहे, तर महिन्याला अडीच हजार रुपये मानधन मिळतं. तर या अडीच हजार रुपये मानधनामध्ये आम्ही कसं आमचं घर चालवायचं, आमच्या मुलांचं शिक्षण कसे होणार, किंवा लेकरं आजारी पडले किंवा काही घटना घडली तर अडीच हजारामध्ये आमचं घर नाही चालवत. या महागाईच्या काळामध्ये अडीच हजार रुपयामध्ये घर चालवत नाही. तर माझी शासनाला एकच विनंती आहे, उद्या महिला दिन आहे तर आम्ही आज हा मोर्चा काढलेला आहे, तर उद्या महिला दिनानिमित्त शासनाने आमच्या मानधनामध्ये वाढ करावी.
माझं नाव मीरा शिंदे आहे, मी बीडवरून आलेली आहे आणि मी पण एक कामगार आहे. आणि उद्या महिला दिन आहे आणि महिला दिनाच्या आदल्याच दिवशी आम्ही इथं महिला की आम्ही जो काम करतात त्याचा मोबदला मागण्यासाठी आम्ही आझाद मैदान इथे मोर्चा घेऊन आलेलो आहोत की आम्हाला फक्त त्र्याऐंशी रुपये रोज आहे. आणि आम्ही शासनाला आमची मागणी एवढीच आहे की शासनाला की आम्ही जेवढं ज्या वेळेमध्ये काम करतो तितक्या वेळेचा मोबदला आम्हाला दिला पाहिजे. आणि आम्ही कुपोषित जे बालक आहेत तर त्यांना चांगलं सकल कसं अन्न पोटात घालता येईल आणि ते कुपोषित होणार नाहीत आणि त्यांचं शिक्षण चांगलं हो. आणि आम्ही त्या शाळेमध्ये महिला आम्ही आहार शिजून खाऊ घालण्याचं काम करतो. आणि महिला दिनानिमित्त की आम्हाला एवढी सरकारकडून भेट पाहिजे की जे पाच सप्टेंबरला त्यांनी जो जी आर काढलेला आहे एक हजार वाढीचा, ते तो जी आर आम्हाला त्याची अंमलबजावणी करण्यात यावी आणि महिला दिनानिमित्त महिलांना एक हजार रुपये शालेय पोषण आहार महिलांना मिळावे, ह्याच्यासाठी आम्ही आझाद मैदानावर आलेलो आहोत. उद्याच महिला दिन आहे आणि के शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी जर आम्हाला महिला दिन जर चांगला आमचा साजरा चांगला केला एक हजार रुपये मानधनात वाढ करून, तर त्याच्यापेक्षा जास्त आनंदाची बातमी कोणतीच राहणार नाही. ह्याच्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. आणि मला एकच सांगायचं की दुसऱ्या राज्यामध्ये अठरा हजार रुपये महिना आहे आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये फक्त अडीच हजार रुपये महिना आहे. तिकडेही सात तास काम करतात आणि इकडेही महाराष्ट्रात आम्ही सात तासच काम करतो. मग तिकडे अठरा हजार आणि इकडे अडीच हजार असा फरक का? ह्याच्यासाठी पण आम्ही इथं आमच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी इथं आलेलो आहोत.